नमस्कार, Republic Maharashtra न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. ह.भ.प शीतलताई साबळे यांच्या कीर्तनाने भाविक मंत्रमुग्ध. कंधार तालुक्यातील शेकापूर, तळ्याची वाडी, संगमवाडी, काशीराम तांडा यांच्या संयुक्त विद्यमाने खोपाड्यातील महादेव मंदिर यांच्या वर्धापन दिनानिमित्त ह.भ.प श्री शीतलताई साबळे पाटील यांच्या कीर्तनातून तसेच त्यांच्या वाणीच्या माध्यमातून महिला, भाविक, बालक, बालिका मंत्रमुग्ध झाले आहेत. यावेळी शीतलताई यांनी महादेवाबद्दल आपली श्रद्धा, उपासना, नामस्मरण केल्याने आपल्या जीवनात सार्थक घडून येते व आपले जीवनसुद्धा सुखी राहते असा भाविकांना आपल्या वाणीतून, कीर्तनातून संदेश देऊन भाविक भक्तांना मंत्रमुग्ध केले. यावेळी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Republic Maharashtra न्यूजसाठी कंधार प्रतिनिधी संतोष सोमासे.
कोणाच्या वर्धापन दिनानिमित्त आपण या ठिकाणी आलेला आहात आणि इथल्या भाविक भक्तांना आपण आपल्या वाणीतून मंत्रमुग्ध केलेला आहात. या ठिकाणी आल्याच्या नंतर आपल्याला सर्वप्रथम काय वाटलं ते?
इथं हा महादेवाचा कार्यक्रम आहे. पहिला मंदिराच्या वर्धापन कळस रोहन सोहळ्यानिमित्त खूप सुंदर असं नियोजन केलेलं आहे. समस्त शेकापूर ग्रामस्थांनी, तळ्याची वाडी आश्रम, काशीराम तांडा असेल, संगमवाडी असेल, खूप सुंदर नियोजन केलं आणि जंगलात सुद्धा महादेवाचा एवढा सुंदर कार्यक्रम होतोय हे पाहिल्यावरच खूप आनंद वाटला.
दिवसेंदिवस आता वाढत जाणार आहे.
या ठिकाणी आल्याच्या नंतर आपल्याला कसं मन प्रसन्न वाटलं का रे?
शिव हे सर्व विश्वाचे देवता आहेत, त्याच्यामुळे इथं आल्यावर एवढं प्रसन्न वाटलं की आपण म्हणतो जंगलमध्ये पण मंगल, तो महादेवाच्या नामस्मरणाने इथं खूप आनंद आहे आणि खूप आनंदात राहणार इथली मंडळी आहे आणि आम्हाला खूप प्रसन्न वाटलं.
आपण या ठिकाणच्या परिसरातील भाविक भक्तांना काय मूलमंत्र देऊन जाणार आहे?
भक्तीचा ठसा तर ऑलरेडी चालूच आहे, परंतु आज हे भक्तामध्ये शिवभजनामध्ये पूर्ण न्हावून निघलेले मंडळी आहेत. याही पुढे यांनी असाच कार्यक्रम चालू ठेवावा आणि असं सुंदर अन्नदान आणि ज्ञानदानाचं काम शिव भोलेनाथाच्या कृपेनं करावं.